रसिक हो, आठवणी आई वडिलांच्या हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी या कार्यक्रमातून आपल्याला सांगितल्या आहेत. रसिकांच्या आग्रहास्तव आठवणी आई वडिलांच्या हा कार्यक्रम आम्ही BMJ on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
गुलमोहोर हा आठवणींचा, त्या खाली मी बसता एकांती, मग आठवीत सारे रडता थोडे हसता. गुलमोहोर हा आठवणींचा, गोड कटू अन सुख दुःखाची किती फुले मी साठवली. आज पुन्हा मज मात पित्याची नवी आठवण आठवली. गुलमोहोर हा आठवणींचा.
आठवणी आई वडिलांच्या.
श्रोते हो नमस्कार. आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. आजच्या दुसऱ्या भागात आपल्या आई वडिलांच्या मायेच्या कुशीतून, आपल्या घराच्या अंगणातून सुरू झालेला नामवंतांचा प्रवास सर्व जगभर फिरून पुन्हा परत घराच्या अंगणात येणारे आठवणींच्या रूपानं. आज आपण पुन्हा एकदा ऐकणार आहोत vandanagupte यांच्या आठवणी आणि त्यांची मुलाखत घेतायत सुधीर गाडगीळ.
सारखे दैवत सारा जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलांनो शिकणे अ आई, हो शिकणे अ आई. आई सारखे दैवत सारा जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, हो शिकणे.
या कार्यक्रमाअंतर्गत मागच्या वेळेला vandanagupte आपल्याशी माणिकताईंबद्दल, अमर वर्मांबद्दल भरभरून बोलत होत्या. आपल्याला अगदी नाईलाजानं थांबावं लागलं. त्यांना आणिक भरपूर काही सांगायचं आहे आणि त्यासाठी पुन्हा आज आपण त्यांना भेटणार आहोत या कार्यक्रमामध्ये. नमस्कार वंदना.
नमस्कार श्रोते हो.
आपण एका मोठ्या नामवंत गायिकेची मुलगी आहोत याची जाणीव तुला कधी आणि कशातनं झाली?
अगदी लहानपणी शाळेतच झाली, कारण नेहमी आमच्याकडे अशी बोटं दाखवून मी माणिकबाईंच्या मुली, माणिकबाईंच्या मुली, म्हणजे आपल्यात काहीतरी वेगळेपण आहे, आपल्याला असं काहीतरी वेगळी ट्रीटमेंट दिली जाते असं लहानपणापासून जाणवायचं.
हां, माणिकबाईंची मुलगी म्हणून तुला शाळेच्या किंवा कॉलेजच्या संमेलनामध्ये गाण्याचा हट्ट धरला गेला का?
नेहमी गाण्याचाच हट्ट धरायचे, नाटकासाठी कधी कोणी विचारलंच नाही.
हां, बर.
माणिकबाईंच्या मुली म्हणजे गाणारच, त्या नाटकात काम करतील असं कोणाला स्वप्नाचं वाटलं नव्हतं.
हो हो. मग कुठलं गाणं म्हटलं होतंस?
पहिलं मी जे गाणं म्हटलं ते गाणं ऐकूनच मला नाटकातला रोल मिळाला, ते म्हणजे मी लावणी म्हटली होती.
कुठलं होतं? तुकडा ऐकव की.
पाडाला पिकलाय आंबा आला बाय, पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला
वा.
पाडाला पिकलाय आंबा, मासरा बघून तुम्ही जाणाव पाहुण, नमुना बघून तुम्ही जाणाव पाहुण, हो पाहुण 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 जरा थांबा, हो पाहुण जरा थांबा, अरे घे पाडाला पिकलाय आंबा, अल्लाबाई पाडाला.
पिकलाय आंबा.
आणि मग यातनं कुठलं नाटक मिळालं?
पद्मश्री धुंडीराज, बरोबर.
हा, सगळ्या बायकांनी केलेलं कामं केलेलं ते.
आणि त्यातल्या मिश्किल भूमिका होती ती.
तुझ्या नाटकांना आई किंवा बाबा यांच्यापैकी कोण पहिल्या पहिल्या प्रयोगाला येऊन पाहण्याची उत्सुकता होती?
दोघंही नाटकाला येऊन बसायचे आणि वडील खूप बारकाईने बघायचे, कौतुक पण करायचे आणि त्यातल्या काही न आवडलेल्या गोष्टी पण आवर्जून सांगायचे.
बर.
मला खूप आठ्या पाडायची सवय होती, तर ते मला म्हणायचे की तुम जब स्टेज पे काम करती हो ना तो बहुत आंखें ऐसे ऐसी करती हो, तो वो जरा टालो.
हम्म.
मला ते कळायला लागलं की असं करायला नको आहे. पहिल्या काही रंगांमध्ये तुमचा चेहरा दिसतो आणि मग आवाज, पण आवाजाची मॉड्युलेशन्स मात्र मम्मीने शिकवली.
हो हो हो. शिकवली.
आणि मला आठवतं एकदा तिने सांगितलं होतं की एका कुठल्या तरी नाट्यसंगीतामध्ये एक अशी अनवट जागा आहे बालगंधर्वांची, ती रागाच्या बाहेरची जागा आहे, पण त्या जागेमुळे त्या गाण्याचं संबंध सौंदर्य खुललं.
हां. बर.
तर असं तुला काहीतरी करायला मिळालं एखाद्या भूमिकेमध्ये, एखादं वाक्य असं अनवट टाकलंस तू.
हम्म. हां हां.
मला आठवत आहे चार चौघी नाटकात एक साधं वाक्य होतं, पण त्या वाक्याला मी 1000 प्रयोगाला 1000 वेळा टाळ्या घेतलेल्या आहेत.
बर.
साधं एवढंच, आई काय बोलते, एवढंच एक वाक्य होतं.
वा. तुमचे त्यावेळचे कॉलेजच्या वयानुसार किंवा शाळेच्या वयानुसार आवडणारे पोशाख, त्याचे रंग, त्याचे पोत, या सगळ्याकडे अगदी साधी सुधी अनौपचारिक निर्मळ गृहिणी वाटणाऱ्या माणिकबाई, त्यांचं मत नेमकं काय असायचं? आणि
त्यांचं मत काही नसायचं, कारण आम्हाला सगळ्या एका ताग्यातनं कपडे शिवले जायचे लहानपणापासून.
<laughs> बर बर बर.
<laughs> चौघी जणी आहेत ना, त्यातल्या त्यात मग आम्ही दोघी, मी आणि राणी एका ताग्यातले आणि मग भारती आणि अरुणा <laughs> वेगळ्या ताग्यातले. पण जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे जायला लागलो त्यावेळी आम्हाला मात्र पप्पांनी अगदी आवर्जून आमच्याकडे बारकाईनं लक्ष दिलं होतं की नाही नाही ये नाही अच्छा, ये ऐसा मत पहनो.
हां हां.
ये कुछ ज़्यादा ही तंग है, जरा थोडा.
काय गं, पण आता जसं हे आईचं आहे तसं वडिलांचं सुद्धा सिनेमाचं मोठं करिअर आहे आणि अधिकारी होते ते, तर सिनेमातली माणसं पण येत असतील तर.
हो हो, खूप. मी तुला सांगते, वडील सेन्सॉर बोर्डमध्ये होते ना, त्यावेळेला एका फिल्मसाठी एक मोठा नट घरी आला होता आणि त्यातला एक ऑब्जेक्शनेबल पार्ट जो वडिलांनी काढला होता की तो नाही या सिनेमात चालणार, तर तो त्यांनी कट देऊ नये म्हणून वडिलांची ख्याती खूप होती की अतिशय सत्यवानच म्हणायचो आम्ही.
हां हां बर
तर ते ओम असं डायमंडचं हे घेऊन आले की माणिकबाई भगवान के गाने गाती है तो वो माणिकबाई के गले में अच्छा लगेगा.
बर
म्हणजे ह्या माझ्यासमोर घडलेली घटना आहे. त्या सरकवलं, कुछ नहीं, माणिकबाई जो गा रही है उसे भगवान माणिकबाई के दिल में है, ये लगाने से कुछ नहीं होगा, ये आप ले जाइए.
बर.
हां,
मला वाटतं हे जे अप्रत्यक्षरित्या होणारे संस्कार असतात पाहण्यातनं, निरीक्षणातनं, अनुभवातनं, ते जास्त मोलाचे असतील.
येस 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 येस, तेच संस्कार तेच दिले.
आई कधी रेकॉर्डिंगला घेऊन जायची का?
हो, खूप वेळा गेलो आम्ही, खूप रेकॉर्डिंग अटेंड केले आहेत.
बर
हां, सोलापूरचा एक दौरा मला आठवतंय की मम्मीच्या सोबत मी गेले होते. किर्लोस्करांच्या घरी गाणं होतं आणि गेल्यानंतर मला कळलं की अक्षरशः मम्मीच्या पायाशी लोळून घेत होते लोक. म्हणजे मम्मीचं मोठेपण केवढं आहे बाहेर, म्हणजे आम्हाला घरात काही नाही, कधी जाणवलं पण नाही.
बर. हां
ते असं दौऱ्यांवरती जाऊन दिसलं आणि मग असं वाटलं की अरे आपली आई केवढी मोठी आहे.
हां हां. वा वा. तुमचे म्हणून व्यक्तिगत काही प्रश्न असतात किंवा व्यक्तिगत काही भावना असतात किंवा व्यक्तिगत इतरांशी व्यक्त करण्याच्या भावना असतात, अशा सगळ्या अगदी मनातल्या गोष्टी मम्मीशी बोलायचीस का पप्पांशी?
मम्मीशी अगदी, मम्मी म्हणजे मैत्रीणच होती आमची.
बर
सगळं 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 अगदी. आता म्हणजे मला कुठल्या एखाद्या मुलाने प्रपोज केलं तरी पहिलं घरी जाऊन सांगायचं की अहो त्यांनी असं असं विचारलं.
बर
एकदा मला आठवतं, पप्पा आणि मम्मी दोघं मला एकटीला घेऊन शिवाजी पार्कला गेले भेळ खायला. आम्ही बसलो होतो आणि भेळ खाता खाता पप्पांनी मला सांगितलं की तू सकाळी जातेस ना, ते कोणी एक हितचिंतक आहेत आपल्या सोसायटीतले, त्यांनी आम्हाला सांगितलं की एक मुलगा वंदनाची वाट बघत उभा असतो म्हणून, तर तो तुला काय वाटतं, तर मुलाबद्दल काय वाटतंय का तुला वगैरे असं त्यांनी.
बर
आणि मी किती हार्डली 10वी 11वीत वगैरे, आणि ते वय फार वाईट असतं त्यावेळेला, कळत नसतं आपल्याला काय what is love and what is infatuation.
बर
म्हटलं काय माझ्या तर लक्षात पण नाही आलेलं की कोण माझ्यासाठी उभा असतो म्हणून. तर म्हणे नाही, एकाने पाहिलंय आणि आम्हाला येऊन सांगितलंय, तुला काही माहिती नाही आहे ना, तुला काय वाटत नाही आहे ना, असं त्यांनी ते मला बाजूला नेऊन ते भेळ खायला घालून ते भेळ खाता खाता असे प्रश्न विचारून ते असं हळूच काढून घ्यायचे बोलता बोलता सहज.
बर बर. मला एक सांग, तुझ्यामुळे मम्मीला किंवा पप्पांना सर्वाधिक आनंद झालाय अशी कुठली गोष्ट घडली आणि तुझ्याच बाबतीत अशा कुठल्या गोष्टींनी हे दोघं जण अस्वस्थ झाले?
मम्मी एकदा अस्वस्थ झाली होती, तो आधी प्रसंग सांगते.
जरूर.
मी खूप खूप खोडकर होते. आमच्या बिल्डिंगला रंग लावण्याचं काम चाललं होतं.
हं.
आता जसं या भिंतीला खाली डार्क आणि वर लाईट कलर आहे तसा रंगारी लावत होते. आणि दुपारच्या वेळी ते युज्वली झोपतात, ते झोपा काढलेले असताना त्यांनी मी शिडी घेऊन बरोबर उलटा रंग लावला आणि ते उठायच्या आधी मी घरी गेले. त्यांनी ते बघितल्यानंतर त्यांना आपोआप कळलं की हे वंदनाचं काम आहे म्हणून. ते घरी आले आणि त्यांनी बेल वाजून विचारलं की तुमची मुलगी आहे का? तर मम्मीने विचारलं का, तर म्हणे तिने उलटा असा रंग लावला सबंध भिंतीला. तेव्हा मम्मी इतकी चिडली की रंगवाल्यांनी येऊन माझ्याकडे तुझी तक्रार करावी. आणि तिने मला पहिल्यांदा मुस्काटात मारली. First time in my life, कोणाच्याच म्हणजे आमच्या चौघींच्याही कधीही अंगावर हात उगारला नाही, पप्पांनी पण नाही आणि मम्मीने. अगदीच राग आला तर पप्पा कधीतरी कान धरायचे.
बर
आनंद देणारा क्षण म्हणजे माझं प्रत्येक नाटक नवीन आलं आणि बघितलं त्यांनी की त्यांना जो काही विलक्षण आनंद व्हायचा तो प्रत्येक वेळेला आनंदाचा क्षण होता त्यांच्या आणि माझ्या बाबतीत. चार चौघी नाटकात मी 20 मिनिटाचा मोनोलॉग करायची, टेलिफोनवरचा संवाद.
बर
तो जेव्हा संपतो तेव्हा पहिल्या अंकाचा पडदा पडतो. पहिल्या प्रयोगाला मम्मी समोर बसली होती आणि पहिल्या अंकाचा पडदा पडला आणि अक्षरशः भरभरून झुंडीच्या झुंडी आत मला भेटायला आले लोक, इतके भारावून गेले होते आणि की आता काय वंदना कुठे ठेवून कुठे नको असं झालं होतं सगळ्यांना.
बर.
आणि ह्या सगळ्या गर्दीत सगळे एवढे कॉम्प्लिमेंट्स देतात, मी ह्या गर्दीत मम्मीला शोधत होते की अगं मम्मी काय कसं वाटलं, म्हणून ती लांबून दिसली. तिला मी लांबून विचारलं तर ती तिथून ओरडली, काय गं वंदना एवढं जर तुझं पाठांतर चांगलं होतं तर शाळेत काय एवढे कमी मार्क मिळायचे तुला. <laughs>
वा. खरं तर दोघंही नामवंत असल्यामुळे तुझ्या आठवणी कितीतरी असतील, पण आपली वेळेची मर्यादा असते, त्यामुळे एक शेवटचा प्रश्न विचारतो की तू ज्यावेळेला मम्मी झालीस त्यावेळेला तुझ्या मुलांना वाढवत असताना कोणत्या क्षणी आईची आठवण झाली?
बापरे. हो ना. मी आई झाल्यानंतर जेव्हा करिअर करायला सुरुवात केली ना, माझी मुलगी 3.5 महिन्याची होती आणि तेव्हा मी 14 दिवसाच्या दौऱ्यावर गेले अखेरचा सवाल या नाटकाच्या. म्हणजे आत्तासारखे टेलिफोन बूथ्स नव्हते, STD centres नव्हती. ही किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 30 वर्षापूर्वीची गोष्ट.
बरोबर.
त्यावेळेला मी तिला सोडून दौऱ्यावर गेले आणि जे काय माझे हाल होते भयंकर, की लेकरू सोडून मी गेले, म्हटलं आईला 4-4 चौघी चौघींना आम्हाला सोडून जाताना काय झालं असेल.
हम्म हम्म.
त्यावेळी मी पहिल्यांदा तिला मिस केलं आणि त्यावेळी ती माझं लेकरू सांभाळत माझ्या घरी राहिली होती.
वा, क्या बात है. खरं तर इतक्या छान गप्पा चालू असताना ते अशाच पुढे चालू राहाव्यात अशी मनापासून इच्छा आहे, पण शक्य नाही आहे. तरी पण आपण एक करूया, या गप्पांच्या शेवटाला तुला आवडणारं माणिक त्यांचं एखादं गाणं आपण ऐकूया.
मला आवडणारं आणि माझ्या मुलीलाही माझ्या आईचं आवडणारं गाणं कौसल्येचा रामबाई.
ते आपण ऐकूया. आणि त्याबरोबरच आजच्या या अनौपचारिक गप्पांमध्ये तू सहभागी झालीस त्याबद्दल तुझे मनापासून आभार मानतो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
कबीराचे विनतो शेले, कबीराचे विनतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. कबीराचे विनतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
आत्ताच आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री vandanagupte यांनी सांगितलेल्या त्यांच्या आई-वडिलांच्या आठवणी ऐकल्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच दिवशी याच वेळी आठवणी आई-वडिलांच्या या कार्यक्रमात.
आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमाचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
गुलमोहोर हा आठवणींचा.